नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो.
मित्रांनो, पीक विमा मंजूर होणार का किंवा पीक विमा खात्यामध्ये कधी येणार आहे, पीक विमा खात्यामध्ये येईल का नाही येणार, किंवा आता पीक विमा मिळणार आहे का नाही, शेवटचं सांगा. मिळाला तर हेक्टर किती मिळणार आणि मिळणार तर नेमका कधी मिळणार, अशा पद्धतीचे जे काही अनेक प्रश्न आहेत तर ते मनामध्ये घेऊन पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर पीक विम्याचं वितरण व्हायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि त्याच्याबद्दलच आपण एक व्हिडिओ किंवा एक अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, या ठिकाणी पीक विम्याचं वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात प्रतीक्षित असलेल्या आणि मोठ्या प्रमाणात मंजूर सुद्धा असलेला पीक विमा किंवा त्याचे जिल्हे आणि त्यांचे जिल्हे म्हणजे नांदेड, जालना आणि इतरही थोडेफार प्रमाणात जिल्हे, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अखेर या पीक विम्याचं वितरण व्हायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आपण वेळोवेळी माहिती घेतच आहोत की ज्या ज्या जिल्ह्यांचा जो काही पीक विमा असेल त्या जिल्ह्यांची रक्कम किती असणार आहे त्या संदर्भातला आपण डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. कोणकोणत्या टप्प्यांच्या किंवा कोणकोणत्या घटकांच्या माध्यमातून त्या जिल्ह्यांना त्या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे ते सुद्धा आपण बघितलेले आहेत. वेळोवेळी आपण हे सुद्धा जाणून घेत आहोत की <coughs> कोणत्या ठिकाणी पीक विमा त्या ठिकाणी सुरू झालेला आहे, वाटपा संदर्भात सुरुवात झालेली आहे. आपण प्रश्न सुद्धा कमेंटच्या माध्यमातून विचारण्यात आलेले होते की लातूरचं काय झालं, जळगाव असेल, नांदेड असेल, तर या संदर्भात सुद्धा आपण वेळोवेळी अपडेट घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपण पाहिलेलं होतं की नांदेड जिल्ह्यातील वितरणाला मंजुरी देण्यात आलेली होती, परंतु तुरळक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये विम्याचं वितरण त्या ठिकाणी सुरू झालेलं होतं. पुन्हा एकदा पीक विम्याला वितरणाला कुठेतरी स्थगिती त्या ठिकाणी देण्यात आलेली होती, थांबवण्यात थोड्या प्रमाणात आलेलं होतं आणि शेवटी हा जो काही पीक विमा आहे तर तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्रेडिट व्हायला सुरुवात देखील झालेली. मित्रांनो, आपण नांदेडचं बघितलं किंवा हिंगोली असेल किंवा परभणी असेल, हे जे काही जिल्हे आहेत तर हे जिल्ह्यांमध्ये अधिसूचना त्या ठिकाणी काढण्यात आलेली होती. अधिसूचनेच्या प्रमाणामध्ये अधिसूचनेला अनुसरून किंवा अधिसूचनेनुसार मंजूर करण्यात आलेला पीक विमा हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप व्हायला सुरुवात झालेली होती, यायला सुरुवात झालेली होती. याचबरोबर जालन्यामध्ये, आपल्या जालन्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये किंवा शेतकरी बांधवांच्या माध्यमातून जो काही झालेल्या नुकसानीसाठी जे काही क्लेम दाखल करण्यात आलेले होते, जे काही मागण्या करण्यात आलेल्या होत्या, त्याचे जे काही नुकसानीचे जे काही दावे होते ते क्लेम कॅल्क्युलेशनला पडलेले होते, क्लेम असतील हे दावे दाखल करण्यात आलेले होते. आणि याच पार्श्वभूमीवरती जालन्यातील शेतकऱ्यांना सुद्धा जे काही कॅल्क्युलेशनच्या नंतर त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले वैयक्तिक दाव्यांचा पीक विमा हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित व्हायला सुरुवात करण्यात आलेली होती. मित्रांनो, यापुढे सुद्धा आपण अपडेट घेतलेलं होतं की जे काही विविध जिल्हे असतील, मग जिल्ह्यामध्ये धुळे असेल, तुमचा अकोला, नंदुरबार, हिंगोली, बुलढाणा, वर्धा असेल किंवा वाशिम असेल, नंतर बीड असेल, लातूर, नागपूर, नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, सांगली, कोल्हापूर, परभणी या जिल्ह्यांचा जो काही ज्या ज्या जिल्ह्यांचा पीक विमा मंजूर झाला आणि वितरित करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली होती त्याच्याबद्दल आपण वेळोवेळी अपडेट घेतलेलं होतं. सोलापूरचं सुद्धा काल परवामध्ये आपण अपडेट घेतलं की पीक विमा मंजूर झालाय, त्याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेतली. आणि आता जे काही मंजूर झालेले पीक विमा आहेत ते आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी क्रेडिट व्हायला त्या कुठेतरी सुरुवात झालेली आहे. मिड टर्मचा आहे, त्यामुळे आता हा अग्रिमचा जो काही पीक विमा आहे किंवा अग्रिमचा वितरित झाल्यानंतर शेतकऱ्यांचे जे काही वैयक्तिक क्लेम असतील त्यांचा सुद्धा एकशे दोन कोटी रुपयांचा पीक विमा हा शेतकरी बांधवांच्या खात्यावरती क्रेडिट केला जाणार आहे. जालन्यामध्ये पीक विमा वितरित केला जात असताना जालना जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांच्या माध्यमातून एका नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणात क्लेम दाखल केल्यामुळे त्याच्यामध्ये देखील रॅन्डम सर्वेक्षण म्हणजे कुठेतरी तुरळक तुरळक सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना एक पीक विमा मंजूर करण्यात आलेला होता आणि याच माध्यमातून मिळणारी रक्कम जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी कुठेतरी प्रमाणात कमी असू शकते अशी सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली होती. आता अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही दावे क्लेम दाखल करण्यात आलेले होते ते सुद्धा क्लेम जे काही आहेत तर ते घेण्यात आलेले होते, तर ते व्हाईट स्प्रेडच्या अंतर्गत घेण्यात आलेले होते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जे काही मिळालेली रक्कम आहे ती सुद्धा छोटीशी असू शकते, कमी असू शकते, अत्यल्प त्या ठिकाणी असू शकते. आणि आता येणाऱ्या काळामध्ये सोलापूर किंवा जे काही प्रतीक्षेत असणारे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण लवकरच सुरू होणार आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण पाहिलं तर राज्य शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई सुद्धा वेळोवेळी जे काही प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून प्रस्ताव पाठवण्यात आलेले होते ते प्रस्ताव मंजूर करण्यात आलेले होते आणि याच्यासाठी जी आर काढून निधीची तरतूद करण्यात आलेली होती. याच्यानंतर शेतकऱ्यांच्या ज्या काही याद्या आल्या होत्या त्या यादी याद्या ज्या काही आहेत त्यानुसार त्या शेतकरी बांधवांना kyc करण्यासाठी याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या आणि अशा मार्च महिन्यामध्ये kyc केलेले बऱ्याच सगळ्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही रक्कम आहे ती अद्याप देखील अतिवृष्टीचं अनुदान क्रेडिट करण्यात आलेलं नव्हतं. आणि अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांचे kyc झालेले आहेत ती मार्च महिन्यामध्ये असेल, फेब्रुवारी महिन्यामध्ये असेल किंवा इतर कोणत्या महिन्यामध्ये असेल किंवा आता एप्रिलमध्ये सुरुवात झालेली असेल, या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तेवीस तारखेपासून म्हणजेच जवळपास तेवीसच्या आसपासपासून याच्या अंतर्गत वितरणाला सुरुवात केली जाणार आहे. आता याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना किंवा इतर जे काही नुकसानग्रस्त जिल्हे आहेत या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचा समावेश त्या ठिकाणी असणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यातून नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, कोणत्या कालावधीमध्ये किंवा कोणत्या घटकाच्या अंतर्गत नुकसान भरपाईची मंजुरीसाठी करण्यात आलेली आहे याच्याबद्दल आपण वेळोवेळी माहिती घेणार आहोत किंवा घेतली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण आणि मोठी अशी अपडेट या नुकसान भरपाई असेल किंवा तुमचं पीक विम्याच्या संदर्भातील असेल हे आपण घेतलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पीक विमा संदर्भातली जे काही अजून अपडेट येतील किंवा अतिवृष्टीचे जे काही अपडेट येतील ते सुद्धा आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.